मुसलमानांना आणि बौद्ध समाजातील लोकांना यापुढे कंपनीमध्ये कामावर घेतलं जाणार नाही, असं खालापूर तालुक्यातील काही कंपन्यांचा निर्णय. मनाली पवार यांच्यावरती खालापूर पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा झालाय दाखल. काल संध्याकाळपासून खोपोली शहरातील अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल होऊ लागली आणि या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्टपणाने असं कळतंय की एका युवकाशी बोलताना एक स्त्री जी आहे ती स्पष्टपणाने त्याला सांगते की आमच्या कंपनीचा असा प्रोटोकॉल आहे की ज्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील आणि बौद्ध समाजातील लोकांना कामावरती ठेवायचं नाही. काय आहे हा नक्की प्रकार, का घडलंय असं खोपोली शहरामध्ये ज्याच्यावरनं असा काही कंपन्यांनी घेतलाय निर्णय, नेमकं हे प्रकरण काय आपण सविस्तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad 2day Marathi. काल संध्याकाळपासून खोपोली शहरामध्ये एक ऑडिओ क्लिप जी आहे ते अनेक सोशल मीडियावरनं व्हायरल होऊ लागली होती आणि या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्टपणानं जे ऐकायला येत आहे त्याच्यामध्ये विकास गायकवाड नावाचा एक युवक ज्याने एका सिक्युरिटी कंपनीमध्ये सुरक्षा रक्षकाच्या गार्डसाठी म्हणजे सुरक्षा रक्षकासाठी अप्लाय केलं होतं, त्याला त्या पोस्टवरती भरतीही करण्यात आलं होतं. विषय राहिला होता तो फक्त कामावरती रुजू होण्याचा. त्या संदर्भात कदाचित ती मनाली पवार त्या सिक्युरिटी म्हणजे कंपनीची अधिकारी असावी. या मनाली पवारशी बोलताना जेव्हा विकास गायकवाड यांनी त्या मनाली पवारला फोन केला त्यावेळेला मनाली पवारला त्यांनी विचारलं की ड्युटीवरती कधी रुजू व्हायचं, त्यावेळेला मनाली पवार यांनी स्पष्टपणाने त्यांना सांगितलेलं आहे की आमच्या म्हणजे ज्या कंपनीमध्ये तुम्हाला आम्ही सिक्युरिटी गार्ड म्हणून पाठवणार होतो त्या कंपनीने असं सांगितलेलं आहे की आमच्या कंपनीमध्ये मुस्लिम्स किंवा बौद्ध समाजातील माणसांना कामावरती ठेवायचं नाही. आपण एकदा जरा ती ऑडिओ क्लिप ऐकूया पहिले.
नमस्कार, बोला ना.
कालमधनं फोन केला ना मी.
हो हो हो, आत्ताच एकाचा फोन आलेला.
हां, त्याचा भाऊ बोलतोय मी.
हां, बोला ना.
हां, तर त्यांचं काय काम होतं मॅडम?
ॲक्च्युली माझं ते सिक्युरिटी गार्डचं अप्लायचं, बाकी तर काही नाही.
हो, आणि मग काय त्यांचं उद्यापासून जॉईनिंग आहे ना?
ॲक्च्युली जॉईनिंग नाही आहे. ॲक्च्युली मगाशी मला माहिती नव्हतं. मला उद्याचा दिवस आता एक द्या, मी उद्या दुपारी तुम्हाला कॉल करून सांगेन की होणार आहे की नाही. कारण की मगाशी कंपनीने सांगितलं की नवबुद्ध आणि कॉमेडियन लोक हे दोघं जण नको आहे.
का? का?
काय माहिती, काहीतरी असेल कंपनीचा प्रॉब्लेम.
पण हे फरक पडतो मॅडम, हे जातीवादी मॅडम या गोष्टीवर.
फरक पडतो.
हे दोन कास्ट का नाही? ही चुकीची गोष्ट आहे.
आता काय असेल त्यांचं.
तुम्हाला तुम्ही समजून नाही नाही, ही चुकी आम्ही कंपनीवाला विचारायला येतो ना तिथं. कारण काही असं त्यांचे काय तुमच्यात काय चुकी असेल तर सांगा.
पण ह्या जातीवरनं तुम्ही नाही नाही, मी तुमच्याशी वाद नाही घाले.
माझ्याशी वाद घालणार तुमचं काय?
मी तुम्हाला विचार, तुमची कंपनी बोला, तुम्ही बोला. मी उद्या त्यांना जाब विचारलं होतो, बघतो ना काय ते, कारण की हे चुकीचं आहे ना मॅडम.
तुम्ही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही, विचारू शकता. माझ्या अगेन्स्ट स्टेप नाहीये. मला जे रूल आहे ते रूल आहे.
नाही नाही, नाही, जे तुमच्यानुसार रूल, तुमच्या रूल तुम्ही कंपनीच्या रूलच्या पुढे जाऊ नाही शकत.
मी उद्या मला तुमच्याशी बोलायला गरजच नाहीये. मला ते लोक असे बोललेत की नको म्हणून, कारण की त्यांना एकही शब्द बोललं ना का ते जातीवर घेऊन जातात.
काय?
त्याच्यामुळे कंपनीचा जो रूल आहे तो मी तोडू शकत नाही. तुमच्यासाठी मी माझा कॉन्ट्रॅक्ट तोडू शकत नाही.
नाही नाही, मी काय बोलतो मॅडम, जो जे ऐका ना, मी विजिट करतो उद्या तुमच्याकडे.
हां, मी एकदा त्यांना विनंती करेन. म्हणून हे तुम्ही करताय ना आता, हे ह्याच्यासाठीच ती लोक नाही बोलत. हे तुम्ही जे करताय ना आता, हेच की नको म्हणून.
काय केलं आम्ही? काय केलं? काय काय?
का ते लोक लगे उलटतात की का नको, का नको, कशाला? तर कंपनीचे रूल आहेत ते आहेत, त्याला मी नाही तोडू शकत.
मग ठीक आहे ना, मी विचारतो ना. आम्ही कंपनीला भेटतो आम्ही.
तुम्ही जाऊ शकता विचारायला, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, आम्ही कोण येतो कंपनीचे, ते कोण असेल ना मॅनेजर.
बिनधास्त जाऊ शकता. बिनधास्त जाऊ शकता.
ठीक आहे, मला मी उद्या येतो कंपनीला.
मॅनेजरला भेट, नाही तर कोणाला भेटायचं तिथं भेट, नाही तर मी तुला गावात तुझ्या येऊन भेटतो. तू मला दादागिरीची भाषा शिकवायची नाही, मी तुला आधीच सांगते.
तुम्हाला कोणी तुम्हाला भाषाच केली ना मी दादागिरीची.
मी सांगते.
काय तुम्हाला भाषा कोणी केली दादागिरीची?
हां, मग तुला तेच सांगते, 2 मिनिटं तू फक्त लाईनवर राहा.
तुम्हाला तुमच्यावर कोण आलाय? तुमच्यावर कोण आलाय का तुम्ही कंपनी?
तू लाईनवर राहा, तू लाईनवर राहा.
हां घ्या, कोणाला घेता घ्या.
तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्याने तुमच्या कॉलला होल्डवर ठेवलं आहे. कृपया लाईनवरच राहा. The person you are speaking with has put your call on hold.
अरे हो, ही जास्त बोलते madam.
Please stay on the line. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है.
माझ्यावरच चढते. ते मुस्लिम आणि बौद्ध घेणार होते कामाला. मी मॅडम आम्हाला मॅनेजरचा नंबर त्याशी बोलतो.
कृपया लाइन पर बने रहें.
काय कुठली आहे?
तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्याने तुमच्या कॉल.
तिला बोललो आता ना मॅडम, आता आता घ्या ना मॅडम बोललो. कुठे आहे कुठले?
तर मित्रांनो, पाहिलं असेल की ही मनाली पवार कशा पद्धतीने त्या युवकाशी बोलतोय. तो युवक जो आहे तो अतिशय मॅनर्सने आणि अतिशय शांतपणाने बोलतोय, परंतु समोर मनाली पवार कशा पद्धतीने अरेरावीची भाषा या विकास गायकवाडशी करत आहे. आणि याच संदर्भामध्ये ही ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झाल्यानंतर खोपोली शहरातील आंबेडकर चळवळीतील अनेक पक्षातील अनेक युवकांनी व नेत्यांनी एकत्र येऊन आज सकाळी जे आहे ते खालापूर येथील DYSP ऑफिसमध्ये जाऊन DYSPना या संदर्भात सांगितलं. त्यानंतर त्या व्यक्तीवरती म्हणजे मनाली पवारवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. आपण या सर्व पक्षीय नेत्यांशी बोललेले सुद्धा आहोत. आपण पाहूया त्यांचं म्हणणं काय आहे. खालापूर तालुक्यामधील नारंगी गावामधील एका कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून दोन समाजातील वेगवेगळ्या समाजातील तरुणांना तिथे सुरक्षा रक्षक म्हणून कामासाठी बोलवलं होतं. परंतु ड्युटी जॉईन करायच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा उद्या आम्ही ड्युटीवरती रुजू होतो आहे असं सांगण्यासाठी ज्यावेळेस त्या युवकांनी फोन केला त्यावेळेस सदरील कंपनीमधील एका युवतीने त्यांना सरळ सरळ सांगितलेलं आहे की बौद्ध समाजातील व मुस्लिम समाजामधील लोकांना आमच्या कंपनीमध्ये काम देऊ नये असं वरिष्ठांनी सांगितलं आहे. आणि त्या संदर्भातच आज तर संबंधित व्यक्तींवरती खालापूर पोलिसांमार्फत काय गुन्हा दाखल केला जाणार आहे हे आपण जाणून घेऊया. आणि आज इथे सर्वच आंबेडकर चळवळीतले नेते मंडळी आणि कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत.
तर दीपकजी, काय झालं नेमकं आतमध्ये, काय चर्चा झाली आणि काय सांगण्यात आलेलं आहे? कुठच्या प्रकारचा गुन्हा दाखल होतोय का नाही होतोय, होणार असेल तर काय गुन्हा दाखल होणार आहे?
आता खरा प्रकरण हे असं आहे की काल आपल्या एक हाल येथील युवकांनी रोजगारासाठी सिक्युरिटीची नोकरी आम्ही देतो या उद्दिष्टाने रोजगारासाठी त्या सिक्युरिटी गार्ड म्हणून ते तिथे रुजू होणार होते. तर संबंधित जी सिक्युरिटी एजन्सी आहे त्यांनी ती जे ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तीमध्ये त्यांची नेमणूक झाली आणि उद्यापासून रोजगारासाठी ये अशी त्यांना सूचना दिली. सूचना दिल्यानंतर संबंधित व्यक्तीने दुसऱ्या एक माझा मित्र आहे त्याला पण रोजगाराची गरज आहे तर त्याला पण रुजू करावा, त्यासाठी संबंधित जी व्यक्ती आहे तिचा त्याला मोबाईल नंबर दिला आणि मोबाईल नंबर दिल्यानंतर समोरच्या व्यक्तीने असं त्यांना फोन करून सांगितले का मॅडम आताच तुम्ही ज्या एकाला रोजगार दिला तर मला पण रोजगाराची गरज आहे, मला पण रोजगारासाठी मी इच्छुक आहे, तर मला पण तुमच्याकडे रोजगार मिळावा. तर समोरची जी HRची जी व्यक्ती आहे ती व्यक्तीने समोरच्याचं नाव, शिक्षण, बाकीचं म्हणजे ज्या ज्या रिक्रुटमेंटची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी विचारल्या आणि त्याच्यानंतर त्याला ॲड्रेस विचारला, तुम्ही राहता कुठं? तर संबंधित व्यक्तीने सांगितलं मी हाल इथे राहतो. तर संबंधित व्यक्ती ती जी समोरची व्यक्ती आहे तिने पुन्हा एकदा विचारलं का तुमची जात कोणती? तर समोरच्या व्यक्तीने जो आपला रोजगारासाठी होता त्यांनी सांगितलं मी जातीचं म्हणजे माझी जात बौद्ध आहे. तर समोरच्या व्यक्तीने एकही क्षणाचा अवलंब न लावता असं समोरून स्टेटमेंट दिली की जी सदर कंपनीसाठी मी एम्प्लॉयमेंट तिथे पुरवते तर त्यांची अशी रिक्वायरमेंट आहे की बौद्ध आणि मुस्लिम या कम्युनिटीचे लोक आपल्याला रोजगारासाठी नको आहे. परंतु सदर व्यक्तीची आम्ही जी रेकॉर्डिंग ऐकली, जे पुरावे बघितले, त्या पुराव्यातून हेच निष्पन्न होतं की कुठंतरी या खालापूर MIDCच्या मार्फत बौद्ध आणि मुस्लिम लोकांना टार्गेट करून त्यांना रोजगारात नाही घ्यायचे असे काहीतरी इंटरनल यांचे सेटलमेंट झालेलं आहेत का, त्याच्यामुळे जो हा बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेला आहे त्याची नक्की कारणं ही आहेत का? तर ही एवढी सगळी प्रश्न घेऊन आम्ही आदरणीय DSP Kadam साहेबांना भेटलो. सर्व समाजाच्या घटकातील समाजाचे कार्यकारी पदाधिकारी आम्ही त्यांच्याकडे एक शिष्टमंडळ जाऊन ही चर्चा केली. तर त्यांनी आम्हाला समोरची जी व्यक्ती आहे त्याच्यावरती जे जे गुन्हे लागतील ते ते गुन्हे नोंदवण्याचे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आणि गुन्हे नोंदवायची प्रक्रिया आता चालू झालेली आहे. तर आम्ही DYSP ऑफिसवाल्यांच्या किंवा पोलीस प्रशासनाचे यासाठी आभार मानतो, परंतु याच्यामार्फत आधुनिक आमचं विनंती आहे आदरणीय तहसीलदार साहेबांना आणि आदरणीय DSP साहेबांना की ह्या जे MIDC जो आपला खालापूर MIDC आहे त्याच्यामध्ये खरंच रोजगार आपल्या लोकांना मिळत नाही तर त्याची ही जातीवाद हा एकमेव कारण आहे का? जर कारण नसेल तर आम्हाला ह्या MIDCतून जो डाटा आहे, जर आमच्याकडे 100 इंडस्ट्री, तर 100 इंडस्ट्रीमध्ये किती बौद्ध तरुण आणि किती मुस्लिम तरुण कामाला आहेत, जर त्याच्यामध्ये जर तुम्ही कामाला घेताना जात पाहत असाल आणि असा आजचा जो प्रकार घडला आहे याच्यामुळे येणाऱ्या काळात एक नुकसानाची पण आम्हाला भीती वाटते की ह्या असं जर ह्या मुद्दा बौद्ध किंवा मुस्लिम लोकांना आपण इंटरव्ह्यूलाच बोलवले आणि इंटरव्ह्यूमध्ये काहीतरी घडलं तर हे परत याचा असा प्रचार आणि प्रसार वेगळ्या पद्धतीने करू शकतात. तर याचा आम्हाला एक भीती आहे का याचा आम्हाला नुकसान पण आमच्या समाज बांधवांना होऊ शकतो. तर याच्यात पण भविष्यात जर असं कुठली गोष्ट घडली तर त्याला न्याय आम्हाला या प्रशासनाने आणि तहसीलदार साहेबांनी दिला पाहिजे, एवढी आम्ही माफक अपेक्षा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. यातून आम्हाला कोणतंही जन आंदोलन किंवा कोणतंही कायदा सुव्यवस्था बिघडल असं आमच्याकडून कोणतंही कृत्य होणार नाही. फक्त शासनाकडे जे आम्ही मागणी केली ते लवकरात लवकर त्यांनी आमची मागणी मान्य करून आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
रवी रोकडे साहेब, तुम्हाला काय वाटतंय, हे जे प्रकरण आहे ह्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतोय का?
आम्ही या ठिकाणी DYSP साहेबांकडे तशी मागणी केलेली आहे सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने की त्यामध्ये आपण ॲट्रॉसिटी के गुन्हा हा दाखल कायदेशीर होतो आहे की जशी ज्या पद्धतीने जी लेडी आहे तिने जी क्लिप तिची व्हायरल झालेली आहे त्याच्यामुळे तिने खुला त्याच्यामध्ये हेच केलेलं आहे की मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या मुलांना या ठिकाणी आम्ही घेतली जाणार नाही, त्यामुळे तिच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होतो आहे. आता प्रशासन त्याच्यामध्ये ती कोणत्या कास्टची आहे किंवा त्याच्यामध्ये जे जे काय पुरावे लागणार आहेत ते सर्व पुरावे या ठिकाणी पोलीस प्रशासन करत आहे आणि त्याही त्यांच्यामध्ये या ठिकाणी कायदेशीर कारवाईला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या ज्या ग्रुपला या ठिकाणी असे जे काही मेसेज गेलेले आहेत तर मी सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती करेल की जे काही मेसेज गेलेले ते आपण या ठिकाणी कायदेशीर कारवाईला सुरुवात झाली, त्यामुळे ते मेसेज आपण थांबवून यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
एकंदरीत आत्ता सध्या जे वातावरण सुरू आहे आपण पाहतोय की जातीयवादाच्या वरती राजकारण केलं जात आहे, हा कुठेतरी त्यातलाच एक प्रकार आहे असं आपलं वाटतंय का?
हो सर, वस्तुस्थिती बघितली आजची, जे आम्ही आमच्याकडे जी क्लिप आली आणि ज्या मुलाची मागणी आली तर त्या मागणीमध्ये त्या महिलेने जो उल्लेख केला की मला या पर्टिक्युलर दोन जातींचा तिने डायरेक्ट उल्लेख केला की बौद्ध आणि मुस्लिम समाजाची आम्हाला या कंपनीला कंपनीलाच नाही, आमच्याच नाही तर सर्व इंडस्ट्रीचा असा नियम आहे का काय, हाही आमचा त्याच्यामध्ये प्रश्न आहे. हा एवढा मोठा इंडस्ट्रीचा एरिया असताना, हा खूप प्रगत आपला जिल्हा असताना, तालुका असताना याच्यामध्ये एक जबाबदार व्यक्ती जर अशी प्रश्न आमच्या माधवाला करते की बौद्ध आणि आम्हाला मुस्लिम इंडस्ट्रीमध्ये नाही सांगितलेत, तर हा जातीवाचक प्रकार हा आज इथे चालू झाले आहे का? पुन्हा एकदा एक महत्त्वाची अशी मागणी होती की फक्त ती एक पर्टिक्युलर कंपनीपुरतं नाही तर खालापूर इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या या कंपन्या आहेत त्या संपूर्ण कंपन्यांचा सुद्धा आम्हाला अहवाल पाहिजे की खरोखर इथे फक्त बौद्धांना आणि मुसलमानांनाच टार्गेट केलं जातं का, म्हणजे हा जातीचा प्रकार पुन्हा एकदा आपण इथं डोकवतोय का जातीवाचक प्रकार, याची आम्ही त्याच्यामार्फत मागणी केली आहे आणि पोलीस प्रशासन बोललं की आम्ही त्याच्या संदर्भात पण तुम्हाला मागणी करून देऊ आणि जर असा काही प्रकार असेल तर मग आंबेडकरी जनता आणि हे सर्व चळवळीचे नेते आणि मुस्लिम बांधवसुद्धा शांत बसणार नाहीत. येथे फक्त एवढं आमचं आव्हान आहे समाजाला की पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे, त्यांनी अशी आम्हाला मागणीसुद्धा केली आणि आमची मागणी त्यांनी मान्य केली, त्यामुळं याच्यावरती ते निर्णय घेत आहेत, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे, तर कोणत्याही प्रकारचा आम्ही तरी उद्रेक करणार नाही आहोत, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
रुपते साहेब, आपलं काय म्हणणं आहे, आपण काय विचार मांडाल?
बघा, आता आपले जेवढे काही नेते मंडळी हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी एकच विषय घेतला हातामध्ये का या ठिकाणी बौद्ध आणि मुसलमान हेच फक्त या इंडस्ट्रीयलच्या ज्या व्यवस्थापन आहे त्यांना नको आहे. त्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना एक इशारा देऊ इच्छितो, याच्या पुढं जर का अशा कुठलाही प्रकार घडला तर आम्ही गुन्हा नोंदवायला येणार नाही. पुढे होणाऱ्या कारवाईला तुम्ही सगळे जबाबदार असतील. त्यांना मी इशारा देऊ इच्छितो का हे जे लोक आहेत ते बेरोजगार आहेत आणि बेरोजगार लोक पुढे कुठल्या प्रकारचं पाऊल घेऊ शकतात, शेवटला त्यांना त्यांचं पोट भरायचं आहे. त्यामुळं अशा प्रकारचा अत्याचार ह्याच्या पुढं तुम्ही करायचा नाही. जर झाला तर आम्ही सर्व पक्षीय, सर्व नेते मंडळी, सगळं तरुण पोरं त्या ठिकाणी येऊन जे काही कारवाई करायची ते आम्ही आमच्या हिशोबाने करू.
तर एकंदरीत आंबेडकर चळवळीचे सगळेच आज इथे नेते मंडळी होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे, संपूर्ण इंडस्ट्रियल झोनला इथल्या खालापूर तालुक्यातील इशाराही दिलेला आहे की ह्यापुढे जर अशा घटना घडणार असतील तर ह्याच्यानंतर मात्र मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज हा शांत बसणार नाही, त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.